सोमपा आयुक्त यांनी श्री रूपाभवानीसह शमी वृक्षाच्या परिसराची पाहणी केली. सोमवार दिनांक बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र महोत्सव सुरू होत असून मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. सोलापूर शहरातील विविध देवी मातेच्या मंदिरात विधिवत धार्मिक, सांस्कृतिक होम हवन, गरबा असे कार्यक्रम आयोजित केले जातात. घटस्थापना ते अश्विन पौर्णिमेपर्यंत देवी मातेच्या दर्शनासाठी हजारो भाविक मोठ्या संख्येने पहाटे पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत विविध मंदिरात गर्दी करतात. सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने प्रतिवर्षी घटस्थापने दिवशी सार्वजनिक मंडळाच्या वतीने श्रीदेवी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. प्रामुख्याने विजयादशमी या पवित्र दिवशी सीमोल्लंघनासाठी शेकडो वर्षांपासूनची परंपरा असलेल्या पार्क मैदानावरील शमीवृक्षाला प्रदक्षिणा घालून सोनं लुटण्यासाठी भव्य दिव्य मिरवणुका काढण्यात येतात. या मिरवणुकीत ग्रामदेवी श्री रूपाभवानीसह पाच ते सात मानाच्या देवस्थानची समाजाच्या वतीने काठी, पालखी, छबिनासह सहभागी असतात. या पार्श्वभूमीवर सोमपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांनी रूपाभवानीसह मंदिरांची परिसराची मिरवणूक मार्ग, विशेष करून पार्क मैदानावरील शमीवृक्षाच्या परिसराची पाहणी करून सर्व अडचणी सोयी उपलब्ध करून देण्याचे आदेश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. याप्रसंगी सर्वश्री मल्लीनाथ मसरे, उत्सव अध्यक्ष ब्रह्मानंद गायकवाड, ट्रस्टी सुनील रसाळे, सचिव दत्तात्रय मेनकुदळे, ट्रस्टी विजय पुकाळे, उपाध्यक्ष शिवानंद सावळगी व इतर पदाधिकारी उपस्थित होते.